नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळी सव्वा चार झालेत आपले आणि आता आपण परतीच्या प्रवासाला निघालोय, म्हणजेच मुंबईला. गणपती उत्सव आटोपून आता आज निघालोय आपण. आज चार तारीख आहे. ठरलं होतं आपलं चार तारीखला निघायचं, पोरं म्हणत होते पाच, पण चार फिक्स झालंय आणि आता आपण निघतोय. आणि बघू शकतात गाड्या आपल्या दोन्ही पण रेडी आहेत आणि आपले फंटर लोक पण आहेत. तर पाऊस नाही आहे, ट्रॅफिक किती आहे माहिती नाही पुढे, तर बघूया जसं पुढे जाऊ तसं समजेल. अंदाज आहे संगमेश्वर मानगाव आणि चिपळूणला ट्रॅफिक आहे, बघू आज पण. त्या आपल्या दोन्ही गाड्या रेडी आहेत आणि हे आपले तीन फलटण, संदेश, विनू आणि प्रवीण. प्रवीण हाय का? चलो, प्रवीण माझ्या मागे आणि दिनू संदेशच्या मागे. आपलं गाड्या लोड झाल्या आहेत ना, जशा जाताना मुंबईवरून गावाला येताना होत्या ना तशाच सेम आता गावावरून मुंबईला जाताना पण आहेत. सामान काय भरलंय त्यांनी त्यांना माहिती. येताना समजू शकत होतो की चला गणपतीचं सामान आहे, ह्यावेळी काय काय भरलंय माहित नाही. चलो मंडळी आहे ना, पेट्रोलसाठी थांबलोय आपण, कारण गाडीत आहे ना बघा एकच गाडी आहे. पंधरा किलोमीटर आले म्हणजे जाईल तशी अजून एक साठ सत्तर किलोमीटर, पण रिस्क कशाला. चलो नऊशे साठचा बसलाय, फुल झाले गाडीला नऊशे साठ. पाऊस असल्यामुळे ना गोप्रो ऑन नाही करता येत, तर मग सर्व शूट आहे ना मोबाईलमधूनच करतोय आणि ह्यो काय मोबाईल पकडणार नाही, लय बारा जोर. गोप्रो चालू केलाय मी आता, पण काय होतंय माहिती आहे का, माझ्या हेल्मेटची काच आहे ना ती पूर्ण ब्लॅक आहे, त्याच्यामुळे मी ना जास्त वेळ असं बंद करून बोलू नाही शकत, त्यामुळे हा इश्यू एक आहे. आणि काच ओपन जर केली तर तुम्हाला आवाज नीट येणार नाही. <laughs> आणि आता आपण आहे ना राजापूरच्या पुढे म्हणजे दाभोळे मार्गे आपण जातो, साखरपा देवरुख करून आपण संगमेश्वरला जातो ना, आपण तो रोड पकडलाय. कारण आम्ही दोन तीन लोकांना विचारलं, मामाच्या मुलाला विचारलं, इव्हन राजू पण गेला होता काल, तर त्याला पण विचारलं की कुठून येऊ, कारण तो पण सरळ गेला होता, म्हणजे ह्या रोडने नाही यायला. तर तो बोलला की नका येऊ, खूप खड्डे आहेत तिकडे संगमेश्वरपर्यंत पूर्ण. आता एक आपला लोचा झाला आहे प्रॉब्लेम, की चूक म्हणायला लागेल ती, की आपण आहे ना खूप लवकर निघालोय, म्हणजे साडेचारला आपण निघालो. तर झालंय असा की हा जो रोड आहे ना हा हा पूर्ण वळणावळणाचा आणि जंगल आहे, गाड्या तर नसतातच, पण हा रात्रीचा तेवढा स्पीडने तो कव्हर होत नाही, म्हणजे तो टाइम आमचा तिकडे फुकट जाणार आहे. <laughs> तर आता काय करणार, आता आलोय तर निघायचं, जायचं व्यवस्थित. आणि दु-, दुसरी एक गोष्ट काय की आम्ही संगमेश्वरला जो वडापाव खातो ना, आता तो तोपर्यंत चालू असेल का माहीत नाही, कारण आम्ही तोपर्यंत वाटतं की एक सातपर्यंत पोहोचू कदाचित. सात नाही, आता वाजले किती, पावणे सहा, बरोबर सातपर्यंत आपण पोहोचू तिथे. तर बघू, जर ओपन असेल तर खाऊ. तसं पण आता दोघांचा पण उपवास आहे, संदेश प्रवीणचा उपवास आहे, आता खाल्लं तर मी आणि दिनू.
मस्त पेटपूजा करणार आणि मग तिकडून निघणार. थोडंफार दिसायला लागलेलं आहे आता, म्हणजे कॅमेरामध्ये किती दिसतंय माहीत नाही, पण थोडं थोडं दिसायला लागले. आणि अजून खेड आपल्यापासून आहे ना तीन तासावरती आहे, म्हणजे एकशे चोवीस किलोमीटर. पावसाने थोडं बरं केलंय, म्हणजे निघताना पाऊस होता बऱ्यापैकी, म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे एक थोडाच होता, पण आता नाही आहे तो. संदेश थोडा मागे आहे फक्त, म्हणजे जास्त अंतर नाही, एक शंभर दोनशे मीटर, तर जास्तीत जास्त अर्धा किलोमीटर. फक्त थोडं स्पीड स्लो झाला आहे कारण अंधार आहे, जास्त रिस्क आपण घेऊ शकत नाही. किती तासानंतर आपण ब्रेक घेतला? काय एक तास, साडेचार, साडेपाच, सहा, दीड दीड तासाने आपण ब्रेक घेतलाय.
साडेचार हा मग साडेचारला वरती होतो आपण.
आणि सत्तर साडेचारला आपण निघालो, मग साडेचार वरून आता बघ सहा वाजले, सव्वा सहा झाले, मग तेच दीड पावणे दोन तास, सत्तर किलोमीटर झालेत आपले कवर.
सव्वा सहा झाले.
रोड चांगला नव्हता ना मध्ये, आणि अंधार असल्यामुळे ना जास्त नाही करता आला आपल्याला ते कवर. तो दिवसा दिवसा चांगला आला असता, आपण उशिरा निघायला पाहिजे होतो थोडा,
तेवढ्या वेळात आपण तेव्हा त्या टर्नला होतो.
समजला. पण आपला तो हा जो सगळा जंगलाचा भाग आहे तो दिवसा दिवसा कवर झाला असता मस्त. आता आपण किती स्लो आलो.
तो यावं लागणार बाई.
हा मग ते अंधार होता म्हणून स्लो यावं लागलं आपल्याला.
कोळसुंदे बघितले होते मध्ये, कुत्रे नव्हते ते मध्ये, कोल्हे का कोळसुंदे?
हा कुत्रे नव्हते ते, कोल्हे होते. कोल्ह कोल्ह नाही नाही कोल्हे होते.
कोळसुंद वाटलं मला.
चला
याला स्पीड ब्रेकर पण आहे, थोडं खड्डे बिड्डे.
मग दिसत नाही मेला, उडवला आम्ही पण एक दोन. चल चलो चलो म्हणजे पाठी हो. बरोबर आहे आमची, बरोबर आहे ना रे.
पडणार नाही मी. गाडी ते गाडी पडता इकडे.
चला मंडळी चला, भात गेला घरात. <laughs> हा एक सुसू ब्रेक होता. चला आता मस्त दिसायला लागलंय. आता दिवसा दिवसा आपल्याला पोचायचंय, आरामात जाणार, मध्ये एक दोन तास थांबणार पण ब्रेक घेणार आणि मग निघू. आपल्याला काही घाई नाही आहे, प्रवासाचा आनंद घेत जाणार आहे. आणि हे फलटण यांना सांगितलं दोन बॅगा बांधा म्हणून, तर नाही, मस्ती जास्त आहे ना. आता दोन बॅगा त्यांनी एक बॅग पुढे एक बॅग मागे घ्या. आता हा रोड आहे ना चांगला आहे, पण एक इश्यू आहे आता मध्ये मध्ये काम चालू असल्यामुळे ना तिथे डायव्हर्जन आणि चिखल मरणाचा. आता पाच मिनिटाचा जो रोड होता ना पूर्ण चिखल होता त्याच्यामध्ये, आणि त्या चिखलामध्ये आपली सगळी गाडी माखलेली आहे, पूर्ण लाल झाली आहे. आता अजून थोडा एक दोन पॅच असे आहेत की जिथून अजून खड्डे आपल्याला भेटू शकतात. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा आपण संगमेश्वरसाठी आतमध्ये रोड पकडणार ना तर तिथे बऱ्यापैकी आहेत खड्डे, असं अजिबात नाही असं नाही आहे किंवा जास्त आहेत असं पण नाही आहे, डिसेंट आहेत. इथून संगमेश्वर आहे ना आता जास्त किलोमीटर नाही आहे, एक पंचवीस का सत्तावीस किलोमीटर आहे फक्त. आणि आपण आहे ना सात वाजेपर्यंत चौऱ्याण्णव किलोमीटर आपण कव्हर केलं आहे. एकदाच ब्रेक घेतला आणि एक एक मिनी ब्रेक असेल की जो फक्त आमचाच होता.
तर चला, आज चार तारीख आहे बघा आणि दोन तारीखला आपल्या बाप्पाचं विसर्जन झालं. तीन तारीख आम्ही होतो घरीच आणि आज चार तारीखला आम्ही सकाळीच निघालो आहे. तर सांगायचं एवढंच होतं की <laughs> गणपती जेवढे दिवस होते खूप मजा आली. म्हणजे अगदी सत्तावीस तारीखपासून दोन तारीखच्या संध्याकाळपर्यंत जोपर्यंत गणपती गेले नव्हते तोपर्यंत खूप जबरदस्त होतं वातावरण. थोडं हां, पावसाने थोडेसे प्रॉब्लेम केले लोकांचे, कारण जिकडे जिकडे ज्यांनी ज्यांनी प्लॅन बनवले होते ना ते सगळे पावसाने सगळे <laughs> विस्कटून टाकले. इवन माझे पण, मी खूप काही ठरवलं होतं की इकडे जाईल तिकडे जाईन, आपण असे प्लॅन करू. मला खेकडे पकडायला पण जायचं होतं, पण त्याही गोष्टी पॉसिबल नाही झाल्या. म्हणजे अक्षरशः मी शेवटचे दोनच दिवस मी मला फक्त कुठेतरी जायला भेटलं आणि त्याच्यामध्ये ते काहीच करू शकत नव्हतो. सोमवार मंगळवार होता, मला खेकडे पकडायला जायचं होतं बुधवार शुक्रवार नाहीतर शनिवार रविवार. तर ह्या गोष्टी तिथे पॉसिबलच नाही झाल्या. पाऊस भरपूर होता आणि पावसात जास्त पावसामध्ये नाही भेटत खेकडे. नंतर एक असं असतं ना की आपल्या म्हणजे आमच्या वाडीमध्ये आहेत ना एक, आता आपण मागचे तीन वर्ष आपण बघतो ना, तीन ते चार वर्ष, तर गणपती झाले ना की आपण एक दुसऱ्या दिवशी एक ना एक छोटी ट्रिप काढतो. मग ती कुठे का असेल ना, दहा किलोमीटर असेल, पंधरा किलोमीटर असेल. तर एकदा आम्ही देवगडला गेलो, त्याच्यानंतर दोनदा आपण मंचेला गेलो. मंचे वॉटरफॉल जो आहे ना धबधबा, एक नंबर आहे. दोनदा तिथे गेलो. आणि मग ह्या वर्षी आम्ही ठरवलं होतं की आपण सवत कडाला जायचं. सवतकडा राजापूरच्या आहेत त्यांना माहिती असेल, खूप सुंदर अतिशय भारी आहे ते. पण तेव्हा म्हणजे सुट्टी भरपूर झाली ना लोकांची, त्याच्यामुळे जास्त लोक कोणी चार तीन तारीखपर्यंत थांबले नाही, म्हणजे गणपतीच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत. आणि जे दुसऱ्या दिवशीपर्यंत जे थांबले होते ना त्यांना एक चार वाजता पाच वाजता असं निघायचं होतं. मग त्यामुळे आपण काहीच करू शकत नव्हता, कारण आपला प्लॅन बनत होता तो दुपारनंतर. कसे मरतायत बघ. मगाशी पण एक असं समोर आला सरळ, म्हणजे त्याला दिसतोय आपण, छोटा हत्तीवाला होता टाटाचा, तो फुल रॉंग साईड होता आणि फुल टर्न मध्ये होता. आता त्याच्या साईडला ते खड्डे होते म्हणून तो इकडून येत होता. पण काय करणार, जर समोरून अचानक जर मोठी गाडी आली किंवा इव्हन टू व्हीलर पण, काय करणार अशा वेळी. तर या बाबतीत थोडीशी काळजी घेतली पाहिजे गाडीवाल्यांनी की आपण रॉंग साईड जातोय ना तर समोरून गाडी नाही आहे ना याची खात्री करावी पाहिजे. म्हणजे आपल्यामुळे लोकांना त्रास नाही झाला पाहिजे. बाकी काय, चला आपल्याला नाश्ता करायचा आहे ना तिथे. आता एक एक आता मला आठवलं की आपल्याला जाईपर्यंत साडेसात कदाचित होऊ शकतं किंवा पावणे आठ पकडा, पण तोपर्यंत अरे खड्डे खड्डे, हा हे ना छोटे छोटे स्पीड ब्रेकर ना दिसत नाही आपल्याला. तर आपल्याला जाईपर्यंत साडेसात ते पावणे आठ होतील, तर तोपर्यंत ते ओपन होईल का नाही नो आयडिया. पण कदाचित असायला पाहिजे असं मला पण वाटतंय, कारण आता गणपतीचे दिवस आहेत ना, लोकं मुंबईला चाललेत, तर कदाचित त्यांना वाटलं वाटू शकतंय की असू शकतात, येऊ शकतात लोकं. बघू आमच्यासारखे. <laughs> रात्री आम्ही काय केलेलं, पूर्वतयारी केलेली, म्हणजे की मी सात वाजता गेलो संदेशला आणायला, त्यानंतर त्याला आणलं आणि घरी पण थोडी कामं होती ना, म्हणजे छत वगैरे पण आपल्याला काढायचा होता, कारण मखर तर कोसळून झालं होतं. आणि मग साडेसात साडेसात पावणे आठला आम्ही निघालो प्रवीणला आणायला, म्हणजे कारण तिथून मग परत दिनेशकडे जायचं होतं. मग तिथून प्रवीणला घेतलं आणि मग दिनेशच्या घरी गेलो सव्वा आठला आणि साडेआठ पावणे नऊला काहीतरी आम्ही घरी आलो. म्हणजे जेवायलाच सगळे आलेले, फक्त दिनेश मावशीकडे गेला जेवायला, बाकी लोकं पण माझ्याकडे होते. तर जेवलो आणि आम्ही तिथेच झोपलो. आणि मग झोपता झोपता वाडीतली पोरं आली सगळे, बोललात की म्हणजे ते बोलले की आता सकाळी हे सगळं गाडीवरती सामान बांधण्यापेक्षा आता बांधा. तर मग गाड्या घेतला आम्ही पूर्ण खळ्यामध्ये आपल्या आणि मग सामान बांधलं झोपायच्या आधी, कारण मग सकाळी उठलं की निघालं सरळ. पण ते इझी झालं आपल्याला, नाहीतर भरपूर वेळ गेला असता आपला तिथे. मंडळी एक प्रॉब्लेम झाला, जे आपण हॉटेल बोलत होतो ना ते बंद आहे. <laughs> म्हणजे आपण तिथपर्यंत पोचलो, एक अडीच तास लागले आपल्याला, पण काय फायदा नाही, बंद आहे हॉटेल. म्हणजे आपलं असं झालं आहे की आपण खूप लवकर निघालो ना त्याच्यामुळे, आणि एवढं लवकर कोणी नाही चालू करत. आता सव्वा सात झाले, ते येणार कधी, चालू करणार कधी. मला वाटतं ते नऊ नऊ दहाच्या नंतर चालू करत असतील. जाऊ दे आता, पुढे कुठेतरी आपल्याला बघायला लागेल. पण आता ते आता ते एक्सपेरिमेंट असेल ते <laughs> की कुठे चांगलं भेटेल कुठं नाही, ते सगळं बघायला लागेल. जाऊ देत. आणि असं क्लायमेट जबरदस्त आहे आणि असंच राहू देत असं <laughs> वाटतंय. कारण काय बोलतो मेला वडापाव बंद,
थांबा कुठे मग खावा आडवा खावा आता.
काहीतरी आता खाऊचं लागत काय. मला वाटतं आज पण <laughs> बऱ्यापैकी ट्रॅफिक भेटेल. काल खूप भयंकर ट्रॅफिक होता. आता हे बघा, हे गायला वाटतंय नाही, अच्छा ही रत्नागिरीचीच आहे, मला वाटतं गाडी बंद पडली. काल भयानक ट्रॅफिक होतं, तुम्हाला सांगू का की संगमेश्वर, माणगाव आणि काहीतरी खेड का चिपळूण असं असेल, दोघापैकी एक, तिथे खूप ट्रॅफिक होतं. आता आमच्या एक दोघं जण गेलेत ना, ते खूप ट्रॅफिकमध्ये फसले. दादा गेला तो लवकर पोहोचला म्हणा, पण तो गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी निघाला होता. जे काल निघाले ना त्यांना भयंकर ट्रॅफिक भेटलं, कारण खूप साऱ्या गाड्या काल निघत होत्या. मी घरून खारेपाटण, खारेपाटण टू घरनं मी चार वेळा माझ्या ट्रिप झाला थोडंसं बँक वर्कसाठी, तर तेव्हा मला दिसत होत्या की भयंकर गाड्या सुटलेल्या. मंडळी आपण हायवेला ना टच झालो आता, म्हणजे हा पुढून आता राईट घेतला ना की आपण हायवेला जाऊ.
भूक लागली नाही आहे तशी, पण आम्हाला तिथेच वडापाव खायचा होता. हे बघा, हे पण मुंबईलाच चालले ते रत्नागिरीवाले. अरे हे आपल्याला येताना भेटले होते वाटतं. एक व्हाईट अशीच एफझेड होते. चला रे चला, खड्डे आहेत, खड्डे संपवा फटाफट आणि मेन हायवेला लागा. म्हणजे काम चालू आहे, म्हणजे ऑलमोस्ट आता होत आलंय थोडंफार. अजून पुढच्या वर्षी मला वाटतं ते याच्यापेक्षा चांगलं होईल असं, अशीच अपेक्षा आहे. <laughs> तर हा जो सरळ जातो ना तो आपल्या मेन हायवे घरी जाणाऱ्यासाठी. आणि आता आपण चाललोय मुंबईच्या दिशेने. तर चलो, गणपती बाप्पा मोरया. इकडे ट्रॅफिक होतं काल, आता सकाळी तर नाही आहे, म्हणून आपण अशा वेळी निघतो <laughs> की ज्यावेळी ट्रॅफिक कमी असेल. आता आपण धामणीला पोचलोय. एक संगमेश्वर स्टेशन आहे ना, एक पंधरा मिनिटापूर्वी गेला, पंधरा मिनटं नाही, एक पाच दहा मिनिटापूर्वी मागे राहिला. तर आत्ता प्रॉपर ना मस्त प्रॉपर रोड आहे, जिथे खड्डे अजिबात नाही आहे. म्हणजे जसं आपण येताना आलेलो ना तसं सुसाट आपण जाऊ शकतो. आता एस्टिमेट टाईम वरती जात नाही, पण तुम्हाला दाखवतो. पाच तास अठ्ठेचाळीस मिनटं लागतील असं दाखवते त्याच्यामध्ये. आणि आता टोटल टू नाईंटी वन म्हणजे ऑलमोस्ट एक तीनशे किलोमीटर आहे पकडा, म्हणजे सहा तासाच्या टाईमवरती त्यांनी ते दाखवलं आहे. आता बघू दीड वाजेपर्यंत पोचू असं दाखवते. <laughs> शक्य तर नाही आहे, पण ठीक आहे, बोलायला काय एस्टिमेट टाईम आहे तेवढा आपला. हां, म्हणजे मला वाटतं एक चार वाजू शकतात, पाच वाजू शकतात, कारण आम्ही ब्रेक भरपूर घेतो ना, त्याच्यामुळे अशा गोष्टी होऊन जातात की आरामात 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 जाणार. <laughs> हे आपली फलटण आहे बघा. आ हा, अरे गाडी पूर्ण माकली आहे. नंबर प्लेट बघा काय झाले आहे त्याची ती. म्हणजे हीच कंडिशन सेम माझी पण झाली असेल मागे, फक्त एवढंच की ते मला दिसत नाही आहे. गोळवले आले, गोळवले गाव, म्हणजे हे संगमेश्वरमध्येच आहे रे. क्लीन रोड आहे एकदम मस्त, की म्हणजे काहीही करायची गरज नाही आहे ना, ब्रेकवरती पाय द्यायची गरज आहे ना, क्लचवरती हात ठेवायची गरज आहे ना, गिअर बदलायची गरज आहे. फक्त थ्रॉटल द्या आणि चला. आता आहे ना कडवई आणि तुरळगाव. आता कडवई कुठे, आता हे कडवई असेल, इथूनच आहे ना तो आतमध्ये जायला रोड. हां, चिखली सहा किलोमीटर. वा वा, मैत्रिणीचं गाव आहे माझ्या. आता आपला स्पीड आहे ना प्रॉपर मेंटेन राहू शकतो, कारण रोड चांगला आहे मस्त. बघू शकता तुम्ही, सरळ सरळ क्लीन रोड. मंडळी आपण आहे ना आता सावर्ड्याला पोहोचलोय. अरे आयला हा असा काय करतोय?
म्हणजे सरळ सरळ मनमानी, नो इंडिकेटर ना काय ना काय. हे असले लोकल असलात ना इकडे की मग हे लोकलवाल्यांची हे दादागिरी चालू असते. आता त्याला एवढा ॲटिट्यूड आहे की तो माझ्याकडे मागे बघतोय परत आरशात ना. शहाणे लोक. तरी सावर्डे सिटी वाटते मला. हा सावर्डे. आता इथून आहे ना पंधरा ते सोळा किलोमीटर चिपळूण असेल फक्त, पंधरा ते सोळा, म्हणजे आता काही जास्त नाही आहे ते. हार्डली वीस मिनिटामध्ये आपण तिथे पोहोचू शकतो. ही पण मुंबईचीच गाडी आहे, Nissan Kicks forty eight passing. हे बघा इथून चिपळूण बारा किलोमीटर, खेड चव्वेचाळीस किलोमीटर आणि पनवेल दोनशे चाळीस किलोमीटर. चिपळूण बारा म्हणजे पंधरा मिनिटामध्ये आपण पोहोचू शकतो. खेड चव्वेचाळीस मिनिट एक तास. पनवेलचं नाही सांगत आता. आता पोहोचलोय आपण चिपळूणला. चिपळूण सिटी आहे आणि ह्या ब्रिजचं अजून काम झालेलं नाही आहे, म्हणजे मला वाटतं हे तीस टक्के पण नाही झालं आहे. हे साईडला बघा, हे आता पिलर उभे करतायत, त्यानंतर पूर्ण त्याचं लेअर उभे होईल आणि मग तो रस्ता होईल. म्हणजे कमीत कमी अजून एक दोन वर्ष तरी त्याला लागतीलच लागतील आणि होत राहतात. आता कसं हा सर्व्हिस रोड आहे पूर्ण, हायवे झाला का मग डायरेक्ट वरच्या वरती जाता येईल, मग कुठे असं ट्रॅफिक लागणार नाही. पण ठीक आहे, टाईम टू टाईम आहे. मामाच्या मुलाने पण फोन केला, विचारला कुठे आहे, तर चिपळूण सांगितल्यानंतर तो पण बोलला की नाही छान आहे, व्यवस्थित गेलेत तुम्ही.
मंडळी, एक ब्रेक घेतलाय छोटा, म्हणजे चिपळूण सिटी नंतर एक अर्धा एक किलोमीटर नंतर, कारण आम्ही मला वाटतं खूप पुढे आलोय आणि ते थोडे मागे राहिलेत, तर मग थांबतोय. मला पण वॉशरूम आलेलं ना, तर मग म्हटलं थांबूया आता. तर खड्डे एवढे होते ना की माझ्या सस्पेन्शन बघा इथपर्यंत येऊन टच झालेलं आहे, इथपर्यंत. हे बघा, हे दिसतंय ते बरोबर. आणि जी गाडी घाण झाली आहे, अरे रे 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 रे, नंबर पण दिसत नाही माझा नंबर पण. हे बघा वर काय आहे, आणि वरती चप्पल बांधली आहे. तर असा आपला अवतार आहे बघा सगळं. पहिली टी शर्ट आहे, त्यानंतर हे थोडासा नॅपकिन असं आहे आणि हेल्मेट आहे फक्त, आणि आपला जो गोप्रोचा सेटअप. प्रवीण पण थांबलाय. आता हे कधी येतील यांची वाट बघायला लागेल, तोपर्यंत आपण थोडं थांबू. नाश्ता पण करायचा आहे कधी, तू विचार करून आता भूक जशी लागेल ना तशी आपण दोघ जणच करणार आहे आम्ही, त्यांचा उपवास आहे.
मंडळी, परशुराम घाट चालू झालाय, म्हणजे इथून चालू होतोय तो मस्त. आणि हा धबधबा दिसत असेल तुम्हाला, तर हा आहे ना, मी सलग तीन चार वर्ष मी शूट करतोय बरोबर, म्हणजे हा जेव्हा काहीच रस्ता झाला नव्हता ना तेव्हापासून. बघा किती जबरदस्त आहे ते, एकच नंबर. आता खूप लोक थांबतात इथे, पण आता नाही कोण थांबले तेवढे, कारण हा सकाळचा मे बी टाईम असेल म्हणून, किंवा मग मुंबईला जाणारे लोक आता हे ट्रॅफिकला घाबरले असतील म्हणून म्हणून लवकर पळत असतील. हा घाट भारी आहे, म्हणजे गेल्या वर्षीपर्यंत नव्वद टक्के झालेलं होतं काम, पण आता कंप्लीट. मंडळी, हा जो मागे दिसतोय ना, कॅमेरा बंद होता, तर तिथला आहे ना काहीसा भाग आहे ना ढासळला आहे बघा. हे बघा चिपळूणची नदी आहे पूर्ण, जबरदस्त. आणि जेव्हा तो एक दोन तीन वर्षापूर्वी जो पूर आला होता ना तो, आता आहे ना चहासाठी टपरी शोधतोय पण भेटतच नाही.
मंडळी, आम्ही माणगाव क्रॉस केलाय आणि थांबलोय, कारण दिनू आणि संदेश मला वाटतं ट्रॅफिक मध्ये अडकले असतील. आम्ही थोडंफार पुढे आलो आणि जो माणगावचा जो ट्रॅफिक होता ना तो कव्हर करून आलेलो आहे. म्हणजे पाऊस भेटला पण प्रॉपर कव्हर झाला. तर बघू कधी येत आहेत. आता इथे आम्हाला येऊन आहेत ना एक दहा पंधरा मिनिटं झाली. आता त्यांना कॉल करतोय, कॉल पण उचलत नाही आहेत. तर बघू कधी येत आहेत. आता जास्त अंतर नाही आहे, माणगाव पासून एक चार ते पाच तास, तेवढं पण नाही लागणार. चार तासामध्ये आपण कदाचित पोहोचू, कारण इथून पेन का पनवेल एक ऐंशी का नव्वद किलोमीटर असेल, म्हणजे ते एक दोन अडीच तास आणि पुढचा एक तास, म्हणजे तीन साडेतीन तास आपल्याला लागतील. पण थांबत गेलो तर अजून थोडासा वेळ लागू शकतो. तर बघू, पाऊस होता ना त्याच्यामुळे गोप्रो मधून पण शूट करायला भेटलं नाही. हे बघा शेड आता येत आहेत. वीस मिनिटं थांबलो आम्ही इथे, ट्रॅफिक भेटला माहिती आहे. तेच आम्ही, आम्हाला वाटलं तुम्ही अजून पण येऊ शकत नाही, आम्हाला वाटलं अजून पण येणार नाही तुम्ही.
बस बंद पडली ना तिथे, तुम्हाला माहित ना?
हा बघितला, आम्ही होतो तेव्हाच बंद पडली.
बस बंद पडली तिथे.
त्याच्यानंतर एक गाडीवाला इकोवाल्याला ठोकलं.
आता जस्ट निघालोय, थोडा ब्रेक घेतला होता, म्हणजे एक ऑलमोस्ट अर्ध्या तासाचा होता. थोडं थांबलो होतो कारण दिनेश संदेश मागे होते ना. तर आत्ता निघालोय, पाऊस पण गेलाय म्हणून मग गोप्रो पण चालू केला, कारण पाऊस होता ना मग गोप्रो पूर्ण आतमध्ये ठेवून दिला मी, पूर्ण रेनकोटने उगाच भिजायचा वगैरे. तर माणगावमध्ये होतं ट्रॅफिक, जेवढं काल होतं तेवढं आज नव्हतं, तर ती एक चांगली गोष्ट ठरली आपल्याकडून. आणि आता साडेबारा झालेत आणि माणगावच्या पुढे, आणि आपले टोटल किलोमीटर जे आहेत ना दोनशे त्र्याहत्तर किलोमीटर झालेत, म्हणजे ऑलमोस्ट आता दोनशे चौऱ्याहत्तर व्हायला आलेत. आता जास्त अंतर नाही आहे, एक साडेतीन चार तासाचं असायला पाहिजे असं वाटतंय. आता बघू, जर थांबलो नाही तर आपण वेळेत पोहोचू. आणि एक दुसरी अपडेट ही आहे ना की निघायचं आहे तर मग प्रायव्हेट गाडी असेल ना आपली तर एकदम अर्ली मॉर्निंग निघा, म्हणजे एक सकाळी तीन चार वाजता, म्हणजे एक इथे आपल्याला बारा एकपर्यंत पोचता येईल बरोबर, म्हणजे मानगावच्या थोडं पुढे किंवा पेनच्या थोडं मागे. आणि मग काय की संध्याकाळचं तुम्हाला घरी वेळेवर पोहोचता येईल, कारण संध्याकाळी जे निघतायत ना ते रात्रीवरती खूप ट्रॅफिक होतं त्यांना. आणि आता काल जे निघाले होते रात्री ते आत्ता एक वाजता, आता माझी ताई पण आहे ना आत्ता दुपारी साडेबाराला ती विरारला उतरली, म्हणजे भयंकर लेट झालं आहे ते, कारण तेच काल संध्याकाळी बसलेले ते. आता आता आपण साडेतीन तासावरती आलो आणि ते काल संध्याकाळी बसलेले, आपण तर साडेचारला निघालो, साडेचार पाच वाजता. भावाजींना पण फोन केलेला तर ते आत्ता महाडच्या थोडंसं मागे आहेत, म्हणजे ते पण व्यवस्थित आलेत. आता ते कसं सी एन जी भरत येतात त्याच्यामुळे त्यांना मग थांबायलाच लागतं कंपल्सरी. आपलं कसं आता एकदाच टाकी फुल गेले, आता दोनच काड्या गेलेल्या आहेत, अजून चार काड्या बाकी आहेत. यार परत पाऊस आहे पुढे, आता जर पाऊस आला तर परत मला गोप्रो काढून ठेवायला लागणार असं वाटतंय. कृपा करून येऊ दे नको यार पाऊस. <laughs> येणार तर आहे असं वाटतंय. आता हे पूर्ण ह्या बाजूला बघा, पूर्ण तुम्हाला पाऊसच दिसतोय, कारण तिथे ढग आहे, इथे नाही, इथे ऊन आहे बघा आता, पण तो पुढे पाऊस आहे तो दिसतोय आणि तो भेटणार आपल्याला. आज संदेश आणि आहे ना दिनेश पुढे गेले, त्यांना म्हटलं तुम्ही चला पुढे, मला गोप्रोचा सेटअप करायचा होता, मी त्यांना मागून गाठू शकतो. पण एक खरं सांगायचं झालं ना तर गावी जाताना जी मजा येते ना ती मुंबईला येताना येत नाही यार. <laughs> म्हणजे आपल्याला माहिती असतं की आता आपल्याला उद्यापासून आपल्याला डेलीचं रुटीन चालू ठेवायचं आहे, कंटाळवाना म्हणजे कोणाला आवडत नाही मुंबईला यायला, पण आता काय कामानिमित्त सगळ्यांना ते जबरदस्ती यायला लागतंय, म्हणजे आम्हाला तरी. <laughs> तर काय करणार आता, वर्षभर वाट बघायची. पण चलो गुड, गणपतीचं विसर्जन केल्याशिवाय पुढच्या वर्षीची एक्साइटमेंट पण राहत नाही. जसे आपण बोलतो शंभर दिवस राहिलेत बाकी फक्त. आम्ही गेल्या वर्षी ना इथे खाल्लेला नाश्ता आणि तो बेकार होता, बेकार म्हणजे फुल बकवास. आम्ही काहीतरी मिसळपाव मागवलेला आणि महाग पण होता आणि त्याचं काहीच टेस्ट नव्हते आणि पूर्ण तो तेल देत होता तरीच्या नावाखाली, पूर्ण तेल. क्लायमेट आहे ना हे सकाळपासून असंच आहे, मध्ये थोडं थोडंसं आपलं ना गेल्यासारखं वाटत होतं किंवा ऊन येत आहे असं वाटत होतं, पण नाही. हा पाऊस आहे ना हा रत्नागिरीच्या पुढे जास्त आहे, आपल्याकडे नव्हता पाऊस हा, म्हणजे तो एकदम किंचित एकदम जरा जरासाच होता, तर तोच इकडे आता ना खूप मोठा आहे. आता मग मला काढून ठेवावं लागेल रे गोप्रो, पाऊस जोरातच येतोय तो आता, पुढे पण खूपच आहे, काढतो मी गोप्रो. पाऊस गेल्यानंतर भेटतो तुम्हाला. <laughs> मंडळी आपण पेनला आलोय आता, पेनच्या थोडंसं मागे आहोत आणि ऑलमोस्ट जर्नी आपली संपत आली आहे. थोडेफार खड्डे भेटले, ते जाताना दिसले नाही रे, पण येताना बऱ्यापैकी ते जाणवलेत आपल्याला. तर बघू. <laughs> आता मोबाईल सॉरी गोप्रोची चार्जिंग आहे ना ऑलमोस्ट संपत आली आहे आणि मला वाटत नाही की तो चार्ज परत करता येईल, कारण पॉवर बँकचं पण चार्जिंग संपली.
बघू, जर चार्ज असेल तर मग आपण घरीपर्यंत हा ब्लॉग कंटिन्यू करू, नाहीतर जिथे संपेल तिथे एंड होईल. पाऊस आहे ना भरपूर, त्याच्यामुळे ना कंटिन्युअसली करता येत नाही आहे आणि मग तो एकदा बंद केला ना की त्याची चार्ज ना ऑटोमॅटिक कमी होऊन जाते. बट मजा आली. <laughs> ओव्हरऑल एक नंबर जर्नी होती, जातानाची पण आणि येतानाची पण. जाताना गावी जाताना तुम्ही जो एवढा प्रतिसाद दिला त्याबद्दल मनापासून आभार, जय हो. <laughs> आपण आहे ना हातिवलेला हातिवलेला आम्ही पूर्ण टँक फुल केला होता, म्हणजे पूर्ण फुल गाडी पेट्रोल केलेला. आता तीन गाड्या आहेत फक्त, म्हणजे दोन तीन गाड्या संपल्या. आता तीन गाड्यांमध्ये गाडी घरी जाऊ शकते. तर ओव्हरऑल एकच आहे की मायलेजच्या दृष्टीने एफ झेड जबरदस्त गाडी आहे. दुसरी गोष्ट कम्फर्ट. मी हॉर्नेट घेऊन यायचो, तीन तीन वर्ष मी हॉर्नेट घेऊन आलो गावाला, तर त्या गाडीमध्ये मला तेवढा कम्फर्ट जाणवला नाही जेवढा इथे या गाडीमध्ये जाणवतोय. Because ना याची सिटिंग पोझिशन व्यवस्थित आहे. हॉर्नेटचं होतं की सीट हार्ड होती. इवन आता एफ झेड आता नवीन परत आल्यात ना, त्याच्यामध्ये पण सीट खूप हार्ड आहेत. आता ही मला लकीली थोडीशी सॉफ्ट भेटली आहे. आता ती सॉफ्ट आहे का नाही माहिती नाही, बट ती मला सॉफ्ट जाणवते, म्हणजे मला थोडाही त्रास होत नाही. आता मी वन हँडेड मी गाडी इकडे आणतो गावाला, म्हणजे तो मला कुठलाहीच त्रास होत नाही. फक्त एवढंच आहे की राईट पाय आहे ना तो फक्त दुखतो, म्हणजे ब्रेक दाबून दाबून, म्हणजे तेही एक दोनशे तीनशे किलोमीटर नंतर थोडाफार जाणवतो की दुखतोय करून. त्या व्यतिरिक्त मला कुठलाच त्रास नाही आहे, ना कमरेचा ना कुठलाच, because याची सिटिंग पोझिशन एक नंबर आहे. हे बघा, हे ना थोडं थोडं काम चालू आहे मध्ये असं, म्हणजे तुम्ही बोलू शकता एक नाईंटी पर्सेंट झालेलं आहे काम, टेन पर्सेंट बाकी आहे. आता ते आशा आहे की नेक्स्ट इयरपर्यंत ना ते कंप्लीट होईल, पण बघ वाटत नाही होईल असं पुढच्या वर्षीला, आशा ठेवूया. मी आहे ना गावाला येताना ना जे मी व्हिडिओ अपलोड केली होती Mumbai to Goa road conditions आणि आपली जर्नी, तर त्यामध्ये ना मला एक कमेंट आलेली की हे बघा इथे थांबलेत, काय झाला,
हा, तुम्ही थांबला ना. नाही नाही, घेऊ ना.
चला आता मेला नाही एवढा ब्रेक घेतला मग पोचणार कसा?
आम्ही बरोबर पोहोचणार.
हा पोचणार बरोबर, चार चार कोस लांब राहता तुम्ही लोक.
आहे ना पाठ. कोण चार चार कोण ह्याच्याकडे दे ना, बघूया मग कसा जातो.
हा मग याच्याकडे ते बरोबर याल तुम्ही.
आम्ही घेऊ बरोबर. आम्ही मगाशी त्यानेच घेतली होती.
हो मी बघितली, देणू घेत.
मंडळी थांबलोय आता आपण, म्हणजे पनवेलच्या थोडंसंच मागे आहे. संदेश आणि दिनू येतोय आणि हा एक्झॅक्ट एरिया कोणता आहे माहिती नाही, पण आता हे पनवेल चालू झालं आहे ऑलमोस्ट. आता पाऊस पण येतोय. गोप्रो आता ना थोडा वेळ चालू केला होता, म्हणजे बॅटरी चार्ज केली ना थोडी, तर थोडा चालतोय आता. तर तो आता कधी स्विच ऑफ होईल सांगू शकत नाही. <laughs> तर जर्नी ओव्हरऑल मस्त होती. फक्त एकच ब्रेकफास्ट आपण केला, जिथे आपण दुपारी बाराच्या का दहाच्या सुमारास आपण केला काहीतरी. तीन तीन वडापाव खाल्ले, <laughs> म्हणजे मी तीन खाल्ले, त्याने दोन खाल्ले, बाकी दोघांचा उपवास होता, त्याने काही खाल्लं नाही आहे. भूक तर लागले. आता बघू पुढे जर फळं वगैरे भेटली किंवा मग ज्यूस भेटला तर मग ते पिऊ. आणि मेन म्हणजे चहा. ट्रॅफिक जास्त नव्हता, थोडंफार आहे, बट मुव्हिंग आहे. मस्त झाला. पाऊस अधूनमधून आहे. आता रत्नागिरीच्या मागे नव्हता, बट हा जसा आपण पुढे माणगाव पकडला ना, तर माणगावच्या थोडा आधीपासून ना ट्रॅफिक आहे आणि पाऊस पण. तर मस्त झालं ओव्हरऑल. तर व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद, thank you.